बघता बघता जनावर किती झाली, एक दोन तीन चार पाच सहा जनावर झाले आयडे दारात. बघता बघता सहा जनावर झाले ते. तर हे बघा मित्रांनो, आता गाडीतनं खाली गाय उतरवून आणली, दारात इथं उभा केली, बांधली दावणीला. तर ही गाय आता पहिल्या येताची आहे, म्हणजे येणार ह्या गाईचं पहिलं येत आहे. जाशीतनं ही गाय घेऊन आलोय मी आत्ताच. तर दाताला दोन दाती आहे आणि पहिला रो आहे. तर कासाला सुद्धा गाय व्यवस्थित चांगली गाय आहे. मला जशी पाहिजे होती तशी गाय भेटलेली आहे मित्रांनो. हां, पूजायचीच आहे. या या या, पूजन करणारे या पुढे या, चला पूजन करून घ्या. तर आपण जेवढ्या बी गाया आतापर्यंत ही तिसरी गाय आपल्या दारात आली या जर्शी. तर तिन्ही गायांचं आपण दारात आणल्या आणल्या पूजन करतो आपण. आपल्या धर्मानुसार आपण पूजन केलं पाहिजे आहे. पायावर पाणी टाकलं ना, चला.
मारती नाही.
माग भीती तुला उलटती गाय, तुला भीती आणि तू गायला भीती या. हां, पायालाही लावायचं नाही महाराज. चल लागली बघा लगे भ्यायला. शेतकरी या वाघे वाघिणीसारखी वाक्य जरा, कसली शेतकरी वाघीण आहे हे. अगं मारत नाही ती, मारत नाही, तू टेन्शन घेऊ नको.
पळती ना.
मग आता तेवढी कर प्रेमान चार की तिला एक घास, प्रेमान चारायचा का ग? ती मागं सरती. हा ग असं व्हायचं. वा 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 शाबाश. असं प्रेमान जवळ घ्यावं लागतं जनावर.
अगं पायाला कसं लावता?
<laughs> ती म्हणते माझं पाय धरू नको अगं, <laughs> तू वयानं माझ्यापेक्षा मोठे आहे, मी लहान आहे तुझ्यापेक्षा, माझं पाय धरू नको. <laughs> हां, तर आता गायचं पूजन करून झालेलं आहे, हळदी कुंकू लावलेला आहे आणि एक चपातीसुद्धा गायला दिलेली आहे आपण. तर गाय गाय मित्रांनो तुम्हाला कशी वाटते गाय ही जर्सी गाय सांगा. अजून काय लय मोठवाड नाही आहे, हिचं वय लय लय दोन वर्षाचं वय आहे, दोन अडीच वर्षाचं वय असेल ह्या गाईचं. त्यामुळं अजून शरीरानं बारीक दिसते. पहिलावर आहे. हां, पहिला म्हणजे पहिलं येत आहे, येणार पहिलं. हां, गोंजरा तिला जरा.
<laughs> काय लागा आणि बेताय दारा कसं काढायचं तुम्ही? तर मित्रांनो ह्या दोघी दाराला बसवा यायच्या बघा. हां, ह्यांच्या हस्ते उद्घाटन आहे दाराचं. त्या गाईचं आम्ही केलंय उद्घाटन. ह्या बघा मित्रांनो, ह्या गाईचं आम्ही केलंय, ह्या गाईचं ह्या दोघींनी उद्घाटन करायचं आहे.
ही गाय मला आवडली.
आवडली ना?
कशात आहे
ए लागा ती तर पंढरीचा बुक्का आहे, माझ्या आवडीची गाय आहे ती, कळलं का? काळी. आणि ही बी काळीच आहे, पण काळी पांढरी हिला चट्टा इथं, तशी ती आपुट काळी आहे.
ही बघा, ही कशी चेहरा पट्टी पण तिच्यापेक्षा हिची भारी आहे.
हम्म, दिसा देखणं दिसतंय ना भारी,
ए मी अशी दिसते होय का?
तुझ्यासारखी दिसते, तुझ्यासारखी.
हा? मी अशी दिसते, असं दिसतं पायाला पांढरं पांढरं.
दूध द्यायचं बरं का भरपूर, काय दणकावून खायचं आणि कणकावून दूध द्यायचं.
अहो मालक, आता मग पहिल्यांदा
आ वरडू नका, तुला सगळं काय भेटतंय ते टेन्शन घेऊ नको तू.
तिला
हम्म,
दूध गळायला लागलं की
हां दूध गळतंय? अरे वा, मतान दूध गळतंय का? दुधाला हलके म्हणजे धार कठीण नाही गायची दुधाला, असा एक माझा तर अंदाज आहे. कास बघा मित्रांनो, थानं बघा गायची, एक नंबर आहे. बुसती जरा, मला भीती आहे अजूनही. असूच बाया, राहू, तुला लई ताप देत नाही मी आता. चल बस, तिला का चारा पाणी टाका चला. आता हिला चारा कुठे म्हणजे कडबा कुठे मोहरं ठेवायला तिच्यागत ही नाही, ड्रमचं तसलं ही नाही, ते आणावं लागणार आहे. नाहीतर असा चारा खाली टाकून उपयोग नाही, असा नास होतो खाली. ड्रममध्ये चारा ठेवल्यानंतर नास होत नाही लय. तर ड्रमाची एक कुंडी आणावं लागणार आहे गाईला. चलो तर मित्रांनो, पहिल्या झोटला जी जर्सी गाई मी आणली होती त्याचा बी व्हिडिओ मी टाकला आहे तुम्हाला युट्यू यूट्यूबला. पण ती गाई मी रिटर्न केली, काय कारणास्तव ती गाई रिटर्न करावं लागली. त्याच्यानंतर ही घेऊन आलो आहे. ही गाय आता वेलेली आहे, चांगली आहे गाई ही. आणि त्याच्यानंतर ही तिसरी गाई आणली आता. गोंजर तिला चांगली गोंजर मालकीनी गाय जरा नाही मारत, मारायला का बैल आहे ती.
मारलं तर
हम्म.
बैल मारतात का?
बैल बैल मारते ती, गाया मारत नाही त्याला अशी कवचितच.
हे मारून मारून तिनं तिचं शिंग फोडलं की हे बघा, माणसाने मारून मारून.
हम्म. तर आमची गाय कशी वाटते सांगा मित्रांनो, जरूर कमेंट करा.
गुड बाय का म्हणताय?